पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडून या गाठ. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. नमस्कार माऊली, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. सध्या वारीचा उत्सव वारकऱ्यांमध्ये ओसंडून वाहतोय आणि संपूर्ण महाराष्ट्र विठ्ठलमय झालेला आपल्याला दिसून येतो. नाहीतर आंध्रप्रदेश आणि कर्नाटकमधील सुद्धा कोट्यावधी भाविकांचं आराध्य दैवत म्हणजेच हा पंढरीचा राया. हा विठुराया वारीला या ठिकाणी वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. नमस्कार, मी ओंकार गावडे आणि तुमचं मराठी मोटिवेशन स्टोरी या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. सगळे वैष्णव पंथ वारकरी भक्ती सागरात तल्लीन होतात. वारीला मांड्याच्या पालख्या या पंढरपुरात येतात. या वारीमुळे या मन या मंदिरामुळे पंढरपूरला दक्षिण काशी असं म्हटलं जातं. मागच्या शेकडो वर्षांपासून महाराष्ट्रात आराध्य दैवत श्री श्री विठ्ठलाची पूजा केली जाते. भक्त पुंडलिकाची कथा या कथेनुसार त्या क्षेत्रामध्ये मुकुंद नावाचा एक राजा होता. तो खूप पराक्रमी होता. कुठे युद्धास गेल्यास तो नेहमी विजयी घोषणा करत असायचा. त्याची ख्याती सर्वत्र दूरवर पसरली होती. देवादिकांमध्ये देखील त्याचे वर्णन येई. तो काळ द्वापार युगाचा होता. त्या काळामध्ये देव आणि दैत्यांची नेहमी युद्ध होत असत. अशाच एका महायुद्धा महाभयंकर युद्धामध्ये देव व दैत्य समोरासमोर आले तेव्हा आपण देवांनी मुकुंद राजाची मदत घ्यावी असे ठरवले व तशी त्यांना त्यांनी विनंती केली. त्यामुळे विनंती ऐकून मुकुंद याने युद्धात आपला पराक्रम दाखवला व सर्व देवतांना विजयश्री प्राप्त करून दिला. तेव्हा देवदिक सर्व गण त्याच्यावर खूप प्रसन्न झाले व त्यांना आपल्याला हवी ती इच्छा पूर्ण करून घेण्याचे वरदान दिले व इच्छा मागाया मागण्यास काय हवे असे विचारले. तेव्हा युद्ध करून थकलेल्या मुकुंद राजाने सर्व देवतांना विनंती केली की मी असे युद्ध करून खूप थकलो आहे की मला आता थोडी विश्रांतीची गरज आहे. आता मला विश्रांतीची खूप गरज आहे, तर मला असे वरदान द्या की माझी झोप पूर्ण व्हायच्या आत जर कोणी मला उठवले तर त्याच्याकडे पाहता तो भस्म झाला पाहिजे. त्याच्या म्हणण्यानुसार देवतांनी त्याला ते वरदान दिले व तो तृप्त होऊन एका गुहेमध्ये गाढ निद्रेसाठी गेला.
द्वापार युगामध्ये जेव्हा भगवान विष्णू हे श्रीकृष्ण अवतारामध्ये होते तेव्हा जरासंध नावाचा अत्यंत बलवान व मोठा राक्षस त्यांच्याकडे युद्धासाठी आला. जरासंधाला कोणीही अस्त्राने किंवा शस्त्राने मारण्याचा प्रयत्न केला तरी तो काही मरत नव्हता. तेव्हा श्रीकृष्ण भगवान विठ्ठल यांनी शस्त्राचा उपयोग न करता एक युक्तीचा उपयोग केला. जरासंध हा बलाढ्य मोठ्या राक्षसाला ते युक्ती करून त्याला मुकुंद येथे झोपले होते. त्या गुहेत श्रीकृष्ण म्हणजेच भगवान विष्णू हे गुहेच्या समोर येऊन गेले, त्यांना घेऊन गेले. मुकुंद राजा अगदी गाढ झोपेमध्ये असताना श्रीकृष्ण हळूच गुहेच्या आतमध्ये जाऊन आपल्या अंगावरील शाल राजाच्या अंगावर टाकत ते हळूच गुहेच्या एका कोपऱ्यामध्ये जाऊन उभे राहिले. तेव्हा जरासंध देखील त्या गुहेमध्ये शिरला. तेव्हा श्रीकृष्णांची अंगावरची शाल पाहता जरासंधाला तोच कृष्ण असल्याचा भास झाला व त्याने मुकुंद राजावरती प्रहार करण्यास सुरुवात केली. असे करताच मुकुंद राजा कडाडून जागा झाला. समोर राक्षस पाहून मुकुंद खूप क्रोधित झाले आणि त्यांना मिळालेला वर म्हणजेच त्यांनी ज्या दैत्याकडे पाहताच तो आगीमध्ये भस्म झाला. अशी युक्ती करून त्या राक्षसाचा नायनाट श्रीकृष्णाने केला. त्यानंतर मुकुंद राजा यांना श्रीकृष्णाने आपले दर्शन दिले. राजा देखील श्रीकृष्णांना सामोरे पाहून प्रसन्न झाले. मुकुंद राजा श्रीकृष्णास म्हणाले, हे कृष्णा, तू असाच माझ्यासमोर नित्य राहावा असे मला वाटते. तेव्हा तथास्तु म्हणून श्रीकृष्णाने त्याला सांगितले की पुढच्या जन्मी तुझ्या समो समोर कायम राहील. तोच मुकुंद राजाचा कलियुगामध्ये पुंडलिक म्हणून जन्माला आला आणि त्या पुंडलिकाचे वास्तव्य पंढरपूर क्षेत्रामध्ये होते. सुरुवातीला पुंडलिक हा माता पित्यांचा द्वेष करणारा होता व आपल्या पत्नीचा ऐकणारा असायचा. तिच्या म्हणण्यानुसार ते दोघे एकदा तीर्थयात्रेसाठी निघाले. तीर्थयात्रेमध्ये असताना ते एकदा मुकुट मुनीच्या आश्रमामध्ये रात्र घालवण्यासाठी थांबले. मातापित्यांची सेवा केल्याने कुकुट मुनी यांना अलौकिक सामर्थ्य प्राप्त झालेले होते. असे सांगितले जाते की कुकुट मुनी यांच्या आश्रमामध्ये गंगा, यमुना आणि सरस्वती रोज त्यांना दर्शन देण्यासाठी येत असत. ही सर्व किमया पाहून एका रात्रीमध्ये पुंडलिकाचे भान जागेवरती आले व त्याला तिन्ही नद्या यांनी स्त्री रूपामध्ये दर्शन देऊन त्यांना चांगला उपदेश केला. त्याचे सर्व ऐकून पुंडलिकाने मातापित्यांची सेवा करण्याची दिशा त्यांच्या श्रमामध्ये गंगा, यमुना आणि सरस्वती यांच्याकडून घेतली.
तीर्थयात्रा अर्धवट सोडून तो परत आपल्या मूळ स्थानी पंढरपूरमध्ये आला व नित्यनिरंतर आपल्या मातापित्यांची सेवा करू लागला. इकडे श्रीकृष्ण आपल्याकडेच लक्ष कमी करत आहेत व इतर राणी यांना जास्त जवळ करत आहेत हे लक्षात आल्यानंतर रुक्मिणी मातेने महाल सोडून दिंडीर वनात जाऊन तप करण्यास बसल्या. ही गोष्ट लक्षात येताच श्रीकृष्ण यांनी त्यांचा शोध घेण्यासाठी सुरुवात केली व ते फिरता फिरता पंढरपूर क्षेत्रामध्ये आले. रुक्मिणी मातेचे शोध कार्य त्याचे निमित्त साधून श्रीकृष्णाला पुंडलिकाकडेच जायचे होते. पंढरपूर क्षेत्रमधील राहणाऱ्या पुंडलिकाचे मातापित्यांची सेवा करताना पाहून भगवान कृष्ण अत्यंत प्रसन्न झाले. देवाने त्यांना समोर उभे राहून दर्शन दिले व तो पुंडलिकाला हाक मारू लागला. समोर भगवान कृष्ण विठ्ठल रूपाने दारामध्ये उभे आहेत. पुंडलिकाने हे पाहताच देवाला सांगितले की माझी मातापित्यांची सेवा चालू आहे, पूर्ण झाल्याशिवाय मला येथून उठता येणार नाही, तरी तुम्ही थोडा वेळ तिथेच उभे राहा, माझी सेवा पूर्ण झाल्यानंतर मी येतो. पुंडलिकाने भगवान विठ्ठल यांना उभा राहण्यासाठी एक वीट त्यांच्या दिशेने भिरकाव भिरकावली व त्यावर उभे राह राहत वाट बघण्यास सांगितले. जगतकर्ता साक्षात भगवान विष्णू स्वतः कृष्ण श्रीकृष्ण रूपाने कठेवर हात ठेवून आपल्या भक्तांची वाट पाहत दारामध्ये एका विटेवर उभे राहिले. अठ्ठावीस युगे उलटून गेली तरी श्रीकृष्ण आजही त्या ठिकाणी विटेवर तसेच उभे आहेत असा उल्लेख ग्रंथांमध्ये आढळतो. वैष्णव संप्रदायामध्ये पांडुरंगाच्या विठ्ठल याच्या कथेची धारणा सर्वसामान्य आहे. त्यामुळे पंढरपुरामध्ये गेल्यावरती सर्व भक्तगण विठ्ठल यांचे दर्शन घेण्याआधी विठ्ठलाच्या म्हणजेच भक्तांचे म्हणजेच भक्तराज पुंडलिक यांचे दर्शन आवर्जून घेत असतात. द्वारकेची मूर्ती आली भीमा तरी लाडका तो हरी यशोदेचा. रुसलेल्या रुक्मिणीला परत आणण्यासाठी भगवान श्रीकृष्ण द्वारकेवरून येऊन पंढरपूर पंढरपूरमध्ये विठेवर उभे राहिले.